शेतकरी मंडळ रब्बी हंगामात मका पिकासाठी त्यामधली सर्वात पहिली व्हरायटी म्हणजे पायनेरची पस्तीस चोवीस उच्च उत्पादन क्षमता असलेले हे वाण आहे कोरड्या हवामानात काही प्रमाणात संशील आहे याची रोग प्रतिका शद... शक्ती सुद्धा चांगली आहे याचा कालावधी एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस इतका असतो याचे सरासरी उत्पादन जर प्रति एकर पकडलं पंचवीस ते पस्तीस क्विंटल पर्यंत अपेक्षित आहे दुसरी व्हरायटी म्हणजे ॲडव्हान्टाजी सातशे एक्कावन्न वजन जास्त आकर्षक रंगाचे नारंगी दाणे हे वाण आहे कंसाचे टर्फल घट्ट असल्याने काढणीच्या वेळेस पाऊस आणि किडी पासून संरक्षण मिळते कंसाचा शेंडा पूर्णपणे भरलेला असतो याचा कालावधी थोडा जास्त आहे एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवस याची मर्यादा आहे तिसरी वरायटी म्हणजे हायटेकची एक्कावजी वाट उच्च उत्पादन व ताणसहण करण्याची क्षमता असलेले हे वाण आहे चांगल्या लांबीची कणिसे व शेंडा पूर्णपणे भरलेला असतो काढणीच्या वेळी ही पीक हिरवे राहते मका पिकातील प्रमुख रोगांना सहनशील आहे रब्बी हंगामात या वाणाचा कालावधी एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवस इतका आहे यामध्ये आपण हायटेक बावन्न झिरो दोन हायटेक एकावन झिरो सहा या व्हरायटीचा देखील विचार करू शकतो चौथी व्हरायटी म्हणजे सिंधियाची बा बासष्ट चाळीस सर्व प्रकारच्या हवामानासाठी उपयुक्त असे वाण म्हणण्याची ओळख आहे एक एकसारख्या आकाराची कणीसे त्यासु उत्पादन देणारे हे वाण आहे चाऱ्यासाठी अत्यंत उत्कृष्ट समान लावणारं हे वाण आहे यात झाडांची संख्या जर प्रति एकर पकडलं सव्वीस हजार सहाशे सासष्ट इतकी असू शकते रब्बी हंगामात या वाणाचा कालावधी एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस इतका असतो यामध्ये आपण सिन एक चांगली व्हरायटी आहे ती एन के विचार करू शकतो पाचवी आणि म्हणजे एम, एम, याचं दंड आकार कणीस मोठी आणि मजबूत अशी कणीस याची निघतात आकर्षक पिवळसर नारंगी दानाचे दाणे उच्च गुणवत्ता आणि उच्च उत्पादन म्हणून वान प्रचलित आहे याची कालावधी जर आपण पकडला रब्बी हंगामात एकशे पस्तीस एकशे पंचेचाळीस दिवस इतका जातो तर शेतकरी बंधून नक्कीच या ओराट्या आपण भरघोस उत्पादन देऊ शकतात मका पिकासाठी अशा नवनवीन आमच्या चॅनलला